नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कार्यकारी सहाय्यक या पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली होती. आता नव्याने एक सर्वात महत्त्वपूर्ण जाहिरात प्रकाशित झाली, ती म्हणजे निरीक्षक म्हणजे कर निर्धारण संकलन निरीक्षक या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. सर्वात महत्त्वपूर्ण पद आहे आणि सर्वात जास्त पगार या पदासाठी असणार आहे. गट क च्या अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कर निर्धारण व संकलन खाते जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण संकलन खात्याच्या आस्थापनावरील एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे म्हणजे यम मॅट्रिक्सचा जो पे स्केल असेल तो सतरा असेल, म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण पद आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशेचा या ठिकाणी ग्रेड पे असेल आणि जे काही सुधारित भत्ते असतील बृहन्मुंबई महानगरपालिकेनुसार, यानुसार हे निरीक्षक या पदासाठी एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पदाची जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वपूर्ण पद आहे आणि सर्वात जास्त पगार बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत गट प पदामधील जे पद असेल तर ते म्हणजे कर निर्धारण संकलन खात्यातील निरीक्षक पद आहे. आता यामध्ये पहा, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची जी तारीख आहे मित्रांनो वीस नऊ दोन हजार चोवीस ते म्हणजे आजपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरुवात झालेली आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने तुम्ही फिलअप करणार, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पात्रता काय लागणार आहे, अभ्यासक्रम काय असणार याची सर्व माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. वीस नऊ दोन हजार चोवीस ते एकोणीस दहा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये पाहू शकता की पदाचं नाव आहे निरीक्षक, यम सतराचा मॅट्रिक्सचा स्केल असेल एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. एकूण पदसंख्या आहे मित्रांनो एकशे अठ्ठ्याहत्तर पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. गट क मध्ये हे पद आहे. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही पदे पाहू शकता. अनुसूचित जातीसाठी एकूण अकरा पदे आहेत. अनुसूचित जमातीसाठी तीन पदे, विजा अ च्या अंतर्गत तीन पदे, भज ब च्या अंतर्गत चार, भज क च्या अंतर्गत दोन, त्यानंतर भज ड च्या अंतर्गत आणि विमा प्र च्या अंतर्गत एकही व्हॅकन्सी नाही. इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी बत्तीस, त्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी अठरा, त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकासाठी अठरा, त्यानंतर खुल्या प्रवर्गासाठी सत्याऐंशी आणि अशा प्रकारे एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी पाहू शकता की समांतर आरक्षणानुसार समांतर आरक्षण सर्वसाधारणसाठी एस सीसाठी तीन, त्यानंतर महिलांसाठी तीन, माजी सैनिकसाठी दोन, त्यानंतर प्रकल्पग्रस्तासाठी एक, भूकंपग्रस्त असेल, खेळाडू असेल, अंशकालीन पदवीधर असेल, अशा प्रकारे एकूण अकरा पदे आहेत. प्रत्येक कास्ट कॅटेगरीचं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सामाजिक व शैक्षणिक आरक्षणासाठी एकूण जे अठरा जागा आहेत त्यापैकी सर्वसाधारणसाठी सहा, त्यानंतर महिलांसाठी पाच, त्यानंतर माजी सैनिकासाठी या ठिकाणी पाहू शकता की तीन जागा, प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा. अशा प्रकारे हे सविस्तर तुम्ही माहिती पाहू शकता. वाटल्यास हे तुम्ही स्क्रीनशॉट काढा. सविस्तर जाहिरातसुद्धा वेबसाईटवर ज्यावेळेस पब्लिश होईल त्यावेळेसुद्धा आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड करूया. अभ्यासक्रम काय असेल त्या संदर्भातसुद्धा आपण माहिती अपलोड करूया, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मित्रांनो अनाथ मुलासाठी या ठिकाणी दोन जागा राखीव आहेत. दिव्यांग प्रवर्गासाठी एकूण सात जागा राखीव आहेत. त्यामध्ये गट अ, गट ब, त्यानंतर गट क आणि गट ड अशा प्रकारचे जी दिव्यांग प्रवर्गाचा जो प्रवर्ग आहे त्यानुसार या ठिकाणी पहा दोन, दोन, दोन आणि एक जागा अशा प्रकारे दिव्यांग प्रवर्गासाठी चार टक्के आरक्षित जागा म्हणजे सात जागा राखीव असतील. अनाथ मुलांसाठी दोन जागा राखीव आहेत. अशा प्रकारे मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कर निर्धारण निरीक्षक या पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरातसुद्धा आपण अपलोड करूया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांची मदत होईल. धन्यवाद. Thank you.